माझं नाव वंदना मोहन माने, सासरचं नाव निर्मला शंकर वास्कर, माझं माहेर चिंचणी, दिलेलं गाव कडेगाव, न्हावी शिवाजीनगर. ओळखण्यासाठी सांगते, मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि मुलगा. ते स्पोर्टमध्येच आहेत. मुलगी आता 12वीला आहे, मुलगा 10वीला आहे. कुस्तीच्या ह्याच्यात त्या दोघांना पण स्पोर्टमध्ये घातलेलं आहे.
माझं सासरचं नाव आहे सीमा सचिन माने. माझी दोन्ही मुलं इथे या शाळेत आहेत, त्यामुळे शिक्षकांनी माझा परिचय बऱ्यापैकी असणारच आहे.
नमस्कार, मी माहेरचं नाव दीपाली धनीराम कदम, सासरचं नाव दीपाली सचिन गायकवाड. मी इस्लामपूरमध्ये असते. माझ्या मिस्टरांचं प्रेस आणि मेन्सवेअर दुकान आहे. बस मी गृहिणी आहे. मला सगळ्यात आठवण येत्या माझ्या मैत्रिणीची, सोनाली अडकेची. तिला हार घालताना सुद्धा माझं असं हे हात असं एकदम.
सासरचं माझं नाव सुनीता अमोल गाडगे. मी सध्या गृहिणीच आहे.
सर्वांना प्रथम माझा नमस्कार. माझं माहेरचं नाव शुभांगी जयवंत संदे आणि सासरचं नाव आहे शुभांगी बाबासाहेब इंगळे. माझं BA D.Ed झाले सर आणि मी सुद्धा शिराळा तालुक्यातील कोनुमरे या गावी चिमुकल्यांना शिकवण्याचं काम करते. मी क्लासेससुद्धा घरी घेते आणि माझी दोन मुलं आहेत सर. आता मोठा मुलगा 10वीला गेला आहे, छोटा 6वीला आहे. आणि आता या वर्षीचा माध्यमिक विभागातून म्हणजे माझ्या मुलाच्या शाळेतून मला आदर्श माता हा पुरस्कार मिळालेला आहे. याचं कारण म्हणजे माझी मुलं. का तर माझा मोठा मुलगा सर एक चांगला वक्तृत्व पण करतो आणि बालकवी म्हणून त्याची निवड झालेली आहे 2017ला. तो स्वतः कविता करतो आणि मुलांच्या कर्तृत्वामुळं तो पुरस्कार मला मिळालेला आहे. आणि इथं असणाऱ्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा एक छान आदर्श माताच आहेत माझ्यासाठी सुद्धा. बाकी सर धन्यवाद, सर्वांचा आशीर्वाद आहे.
गजरात त्यांचं स्वागत झालं पाहिजे.
ओके, तर मॅडमना पण पुढे घ्या, पाठीमागच्या मॅडम पुढे घ्या. ओके, समोर इथं दीदी सगळे समोर बघा इथं. ओके, समोर मॅडम सगळे.
अभिमानास्पद गोष्ट आहे, आपल्यापैकी एक जणच एवढ्या म्हणजे आदर्श माता पुरस्कार मिळणं म्हणजे not a joke. आपण सगळे जॉब, शेती, प्रत्येक जण आपल्या ह्याच्यात मागं लागलेला.
तर माझं नाव सत्यजित जगन्नाथ कदम. निघत नाही का? काय तयारी केली नाही त्यामुळे जरा टेन्शन आलंय.
आपण खूप दिवसांनी इथं भेटतोय. काही लोकांचे चेहरे ओळखत नाही. आता इंट्रोडक्शन केल्यानंतरच समजलं. काल आम्ही ही तयारी करण्यासाठी आलेलो. सायन्स हॉलकडे बघितलं की CS Mane सरांची आठवण आली. CS Mane sir बेंबीला धरून मारायचे. तर तिकडे पुढे गेल्यानंतर मला कदम मॅडमची आठवण आली. कदम मॅडमचा तास आमचा दुपारनंतर असायचा आणि त्या मारतील म्हणून आम्ही दुपारी शाळेतून पळून जायचो. तर गोतपागर सर गृहपाठ लिहून द्यायला आणायला सांगायचे. गृहपाठाचा शेवटचा पॅरेग्राफ फक्त आम्ही लिहायचो. सर फक्त यम करायचे, काय काय आम्हीच यम करायचो. आरबी लाड सरांचा खूप मी मार खाल्लाय. गड्या काढून डाव्या हातून. MD Lad sir, sorry sir. CY Jadhav sir आम्हाला सायन्स आणि गणित शिकवत होते दहावीला. CY सरांनी एक सामायिक समीकरण सांगितलेलं, ते अजून आमच्या लक्षात आहे. RB लाड सर आमचे वर्ग शिक्षक होते दहावीचे. त्यांनी कधीच कुणाला मारलं नाही आणि त्यांना वाईट वाटेल म्हणून कोणच विद्यार्थी चुकीचं काही काम करत नव्हतं. काकडे सरांचे पण चित्रकलेचा तास चांगला आठवतो. आम्ही आठवीत होतो आणि नवनाथ माने जो वारलेला आहे, दिवाळीची सुट्टी लागणार होती. सरांनी दीपावली असं लिहून आणायला सांगितलं. दिवाळीनंतर चेक करणार होते आणि सगळ्यात पहिल्यांदा तो नवनाथ वारलेला नवनाथ माने गेला आणि सरांच्याकडे चित्र दाखवलं तर दीपावलीचं व काढलेलं दीपाली झालं. काकडे सर म्हणले वाच काय लिहिलंय, तो म्हणला दीपावली. काकडे सरांनी पण त्याला म्हणजे शिक्षा दिलेली. आणि वैभव सर काय आम्हाला रोज भेटतच असतात. सरांनी शाळेत तर मी सातवीमध्ये खूप मदत करत होते अभ्यासाला, परीक्षेला. PM sir पण PEच्या तासाला आम्हाला खेळाचे खो खो कबड्डी शिकवत होते. स्काउट गाईडला मला वाटतं मी लीडर होतो. मला सावधान विश्राम येत नव्हतं. <laughs> सरांनी म्हणजे खूप सर्व शिक्षकांनी सहकार्य केलं. कांचना मॅडम पण आहे तिथं, सुवर्ण मॅडम, कांचना मॅडम. मला वाटतं सातवी आठवीला आम्हाला अर्थशास्त्र का नागरिकशास्त्र मला आठवत नाही. तर म्हणजे आम्ही सुवर्ण मॅडमला जास्त भ्यायचो कांचन मॅडमपेक्षा, <laughs> कारण की ते कडक होत्या. त्यांनी सर्वांनी खूप आता सांगायचं गेलं तर माझं वर्क फ्रॉम होम चालू आहे. मी दहावीनंतर 11वी 12वी फाट्यावर केलं, ग्रॅज्युएशन HM कॉलेजला केलं आणि HM कॉलेजला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी MBA finance केलं. तसं सांगायला गेलं तर शाळेत आम्ही हुशार नव्हतो, फक्त हुशार पोरांच्यावर फिरत होतो. कायम गणित किंवा इंग्लिश तर कायम विषय गेलेला आहेच. पण आता मी 6 वर्ष झालं टाटा मोटर्समध्ये काम केलं, आता मी TCSमध्ये काम केलं आहे. खरं म्हणजे ग्रामीण भागातून येऊन मी जगातल्या सगळ्यात मोठ्या कंपनीमध्ये ITमध्ये काम करतोय, याचा मला गर्व वाटतोय. आणि सर्व शिक्षक इथे उपस्थित राहिले त्याबद्दल आम्ही मित्रमैत्रिणी सर्व आम्ही तुमचे आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव प्रशांत प्रकाश माने. मी सध्या केबलमध्ये जॉब करत आहे. मला दोन मुले आणि एक 4-5 एकर जमीन, माझा फार्म हाऊस आहे, पोल्ट्री फार्म, एवढं माझं आहे.
युवराज, असू दे गॉगल.
नमस्कार, माझं नाव सजित होनमाने. मी आत्ता माझी स्वतःची कंपनी आहे, पाटील मसाला म्हणून मी ते करतो.
मसाला मसाला.
नमस्ते सर्व गुरुजनांचं स्वागत. मी युवराज मोहन जाधव. मी सध्या शेती करतो आणि थोडा जॉब आहे पेट्रोल पंपावर टिकडेगाव येथे. आणि मी आत्ता सक्सेस झालेलो आहे सर्व गुरुजनांच्यामुळे. आणि सर्व मित्रांना माझी एक विनंती आहे, सर्वांनी व्यसन करू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. मला काही व्यसन नाही.
सचिन, नाव घे की सांग की दुसरं.
नमस्ते, मी आतिश रणभोवाळे, चिंचणीमध्येच राहतो, सध्या शेती करतो.
ओके.
नमस्कार, माझं नाव वैभव महाडिक, मी शेतीच करतो.
नमस्ते सर, मॅडम नमस्ते. माझं नाव राजेंद्र पाटील, मी शेतीच करतो.
नमस्ते सगळ्यांना, गुरुजनांना. माझं नाव अमोल हनुमान जाधव. मी या सर्वांचा पहिला आभार आहे की मी पाचवी ते नववी होतो, तरी पण दहावीच्या बॅचला हिने मला इथं बोलवलं. सगळ्यांचा मी आभारी आहे. मी दुकानदारीत आहे, सिल्वर गोल्डचा माझा व्यवसाय आहे. प्रवीण.
नमस्कार सर, मॅडम, सर्वांचा आभारी आहे आल्याबद्दल. जेव्हा या ग्रुप काढला त्यावेळी एवढी उपस्थिती होईल असं कोणाला सगळं वाटत नव्हतं, कारण वैभव सर सगळं रोज आम्हाला गाठ पडते.
केला, त्यानंतर कॉलेज नाही आहे. मी किर्लोस्कर पराक्रम लिमिटेड किर्लोस्करवाडी येथे कामाला आहे. धन्यवाद.
मी विशाल इंद्राव माने. मी जॉब करत होतो. जॉब करत असताना माझ्या हातावरती जॉब पडल्यानंतर मी जॉब सोडून दिला. आता व्यवसाय आहे, बेकरी आईस्क्रीम पार्लर स्टँडवरती आहे.
कोण रे? तुम्ही दोघं.
आता मी बाकीचं काय लांबडं सांगत नाही, पण रोज 4:30 4:45ला उठा, एक तासभर इथे या, ग्राउंडला व्यायाम करा, जिमला जावा, तालीम करा, दिवसभर किती फ्रेश वाटतंय, असा विषयच येणार नाही. जांभळी तुम्हाला नावाचा प्रकार येणार नाही, फ्रेश वाटणार. आता शिक्षकांच्या वयोमानाचा प्रश्न वेगळा आहे, ते काय आपल्या एवढा व्यायाम करू शकत नाही किंवा त्यांनी जे केलंय ते भरपूर केलंय, त्यांच्या ह्याला ते म्हणजे वेल सेट आहेत. आणि दुसरं एक मला आता TM Jadhav सरांच्या विषयी ते आपल्याला इथं बसवलं होतं बघा, आणि ओम नावाचं एक जप ते घेत होते, त्यावेळेस त्यांनी मला शाबासकी दिली होती, मला आज पण आठवते. माझं काय असायचं, श्वासोश्वास भरपूर मोठा मी घ्यायचो, त्याच्यामुळे मला ते जमायचं. आणि दुसरं एक माझं एक बॅड लक मी सांगायचा थोडासा प्रयत्न करतो इथं. दहावीत काय गोष्ट झाली मला माहीत नाही, म्हणजे अगदी देवाला स्मरून मी बोलतो, कॉपी हा विषय मी माझ्या आयुष्यात कधी केलेला नव्हता, कारण भयानक मार खायचो मी घरात. पप्पांच्या अजून पुढं त्यांच्या पुढं बसायचं, उभं राहायचं धाडस होत नाही, काय वय बसून शक्यच नाही, नानांच्या पुढे उभं राहायचं म्हणजे फार वाईट अवस्था. आणि त्यातनं असला प्रकार करायचा म्हणजे माझं धाडस नव्हतं ते, पण सर खरंच कुठंतरी डोळ्यात पाणी येतंय. त्या दिवशी माझ्या खिशात, वरल्या खिशात कोण शहाणा मुलगा कॉपी ठेवल काय, शक्यच नाही, माझ्या ह्या खिशात कॉपी गावली. आणि मी पण आपल्या मूर्खासारखा उभा राहिलो, रस्टिकेट झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि कुठेतरी मला वाटत होतं काय नाही काय होतंय बाबा, म्हणजे त्यावेळेस आल्लडपणा लहान. आणि ज्यावेळी मी घरी आलो आणि मला सगळं जे ते मनस्ताप म्हणजे डोक्यात सगळं जे घुमायला लागलं, तेव्हा मला कळायला कुठेतरी आपण चुकलोय आणि एक आयुष्याचा मोठं हे झालंय. तरी पण मी CS Mane सरांचं विशेष आभार मानतो. माने सर, पप्पांनी माने सरांची भेट घेतली आणि त्यावेळेस माने सरांनी मला डबल दहावीत बसायची परमिशन दिली.
आणि तो माझ्या आयुष्याचा खरा टर्निंग पॉईंट ठरला. सर, मी पहिल्या वेळी 10वी पास होत होतो तर मी मसरच राखत होतो, शेतीच करत होतो, कारण मी माझं फिक्स प्लॅनिंग होतं आर्टला जायचं आणि जेमतेम शिकायचं, शेती आहे 10-12 एकर, वडिलांची शेती आहे, मग ती करत बसायचं. आणि पण काय झालं, 10वी नापास झालं, घरी लय मार खायचं सुरुवात झाली. आणि पप्पाने एक 2 एकर वांग्याचा प्लॉट केला होता त्यावेळेस, मला आठवतंय चांगलं. अहो दिवसाला 130-140 करंड, 50-60 किलोचं करंड उचलायची बारी यायला लागली. आणि आठवड्यातनं 2 तोडं असायचं, ते सगळं उचला उचलीन हे मला वैताग यायची बारी आली. मग CS Mane सरांचं म्हणण्याला आठवायला लागल्यानंतर मी आठवड्यातून 4-5 दिवस येऊन इथं बसायला लागलो. अक्षरशः मला 10वीला 63% मार्क पडले, जे की सुरुवातीला मला 45% सुद्धा पडली नसते. त्याचं इथं 63% मार्क पडले. दीपाली महाडिक जी माझ्या आधी थोडीशी रिस्ट्रिक्टेड झाली होती, तिचं मला थोडंसं मार्गदर्शन मिळालं, तिच्यामुळं मी 11-12वी सायन्स घेतलं. सायन्सचा माझा दूर दूरवर संबंध नव्हता, काय कळायचंच नाही त्यावेळेस. मग थोडंसं सायन्स घेतलं, 11-12वी सायन्स झालं, 12वीला चांगले मार्क पडले, 67% मार्क पडले. पुन्हा मी BScला जायचा निर्णय घेतला, BScला 71% मार्क पडले, BScला चांगले पडले म्हणून MScला गेलो, MScला मला 71% मार्क पडले. आणि त्याच्यानंतर मी जॉब केला सर. आणि आज आहे, मला एक मुलगा आहे, माझी मिसेस MSc आहे केमिस्ट्री, पण ती गृहिणीच असते. माझं MSc झालं, जॉब चालू आहे. आणि दुसरं एक काय झालं, त्या कंपनीत गेल्यापासून मला जॉबचा वैताग यायला लागला, पगार चांगला मिळायला लागला, माणसं चांगली भेटली, पण कुठेतरी वाटायला लागलं की स्वतःचं काहीतरी पाहिजे, स्वतःचं काहीतरी पाहिजे, दुसऱ्याच्यात किती दिवस चाकरी करायची. म्हणून सर आता मी एक 2 वर्ष झालं ऊसाच्या नर्सरीला जे ट्रे लागतात 70 कप 60 कप चौकोनी राऊंड, ते तुमच्या पण गावात आहे सर ते मशीन, ते थोडासा एक लघु उद्योग मी चालू केला आहे. माझ्याकडे आता 2 मशीन आहेत त्या, आणि मी तो व्यवसाय चालू केला आहे आता 2 वर्ष झालं. प्लस एक लागवडीचं थोडंसं मला त्या कंपनीत गेल्यानंतर थोडंसं नॉलेज मिळालं, GA6B IBA ह्या ज्या गोष्टी असतात ऊस.
उत्साह आणि समाधान वाटलं की.